आपल्याला एक मजेशीर फुग्यांचा खेळ खेळायचा आहे. तर हा खेळ असा आहे की आपले दोन्ही हात पाठीमागं राहणार, हात सोडायचं नाही, हात सोडले की आऊट. आणि आपला फुगा वाचून दुसऱ्याचा फुगा कसा फोडायचं ते पाहायचं. चला तर मग now start. दोघं दोघं चला, जवळ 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 व्हा रे, जवळ व्हा. स्टार्ट. टाळ्या वाजवा.